Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. हरितक्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीदिनी आझाद मैदान मुंबई येथे दिनांक 1 जुलै 2025 मंगळवार रोजी विमुक्त भटक्या जातीचे बेमुदत धरणे आंदोलन मोठ्या प्रमाणात बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर सुद्धा विमुक्त भटक्या जाती जमातीसाठी स्वतंत्र मंत्रालय नाही, स्वतंत्र बजेट नाही, राहायला पक्के घर नाही, नागरिकाचा कुठलाही नागरिकत्वाचा पुरावा नाही, अशा अनेक मागण्यांची पूर्तता करण्यासाठी भटक्या जमातीचे तरुण तडफदार नेते ॲडव्होकेट अरुण जाधव व सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आयोजित केले आहे. आपण सर्वांनी या आंदोलनात तन मन धनाने सहभागी व्हा. विमुक्त भटक्या जमातीचे संविधान हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी, भावी पिढीचे भवितव्य सुरक्षित करण्यासाठी आंदोलनात सहभागी व्हा, असे आवाहन अंबरदीप चव्हाण यांनी केले आहे. Republic Maharashtra news, Ahmadpur, Latur.